चारधरी गावामध्ये बाबासाहेब मुंडे महाराज यांचा वाढदिवस आहे आज आणि वाढदिवसानिमित्त सर्व गावातील मंडळी उपस्थित आहे व बाहेर गावातील सुद्धा मंडळी उपस्थित आहे. मला एकच सांगायचं आहे, चारधरी गाव हे वडवणी तालुक्यापुरतं न राहता हे बीड जिल्ह्यातील नामांकित गाव असं त्या तुमच्या चारधरी गावचं नाव व्हायला लागलेलं आहे. जसं आमचं बीड तालुक्यामध्ये पेडगाव इथं सुद्धा मारुतरायाचं मंदिर असं आहे आणि वायभटवाडी इथं सुद्धा असं मोठं देवस्थान आहे आणि धारूर वडवणी तालुक्याच्या बाँड्रीवरती चारधरी गाव इथं सुद्धा एक मारुतरायाचं मंदिर आहे आणि हे सुद्धा प्रसिद्ध देवस्थान बीड जिल्ह्यामध्ये सर्वत्र आता बाकीच्या गावांना सुद्धा भरपूर माहीत व्हायला लागलेलं आहे. तरी गावकरी मंडळीला मला एकच विनंती आहे की बाबा मारुतरायाचं हे मंदिर तुमच्या गावामध्ये येणं म्हणजे तुमचं भाग्य आहे आणि सर्व गावातील मंडळींना देवस्थानासाठी जे लागल ते सगळ्यांनी सहकार्य करावं. पाठीमागे एक रस्त्याचा विषय आहे, आम्ही पाहुण्याच्या नात्यानं बोलतो, तर रस्त्याचा विषय सुद्धा तुम्ही एक मार्गी लावावा, जेणेकरून गोरक्षनाथ टेकडी तुम्ही देवस्थान बघितलं असेल, आपल्या चाकरवाडीचं देवस्थान तुम्ही बघितलं असेल, हे देवस्थान आपलं त्याच मोठ्या देवस्थानाच्या लेवलला जाईल, जेणेकरून हे गावां गावच्या लोकांची इच्छा पाहिजे की आपल्या गावामध्ये परगावचे लोक किती येतात. बाहेर गावात आज बघितलं असेल, भूमासन, पारडा असेल, बाकी कोल्हापूर, सांगली किती गावातून आपल्या गावामध्ये लोक येतात, तर ते बाहेरचे पाहुणे गावामध्ये आल्यावर आपल्या गावची व्यवस्था अवस्था कशी आहे पाहुण्या मंडळीला दिसली पाहिजे. आणि दुसरा विषय जे आपले ह्याचं मला जे शनिवारी काय बरेच जण कोणी वाहनं घेत नाही, कोणी जमीन खरेदी करीत नाही, नको शनी मारुतरायाचा वार असतोय, पण बरेच लोक शनिवारी काय खरेदी करत नाही. तर मला त्या सुद्धा विषयी एक मिनटं बोलायचं आहे किंवा शनिवार हा नंबर एकचा दिवस आहे, सोमवार हा नंबर एकचा दिवस दिवस आहे. तरी मी आतापर्यंत कमीत कमी शनिवारी पन्नास ते शंभर वाहने घेतले असतील, काही जमीन असेल, काही माझी खरेदी असेल, मी शंभर टक्के ज्या दिवशी माझा शनिवार असेल त्या दिवशी मी करतो. आणि शेतामध्ये जमीन घेतली आणि मला विहीर पाडायची होती. रस्ते करून जाऊन ज्या दिवशी शनिवार होता त्याच दिवशी मी विहिरीचं खोदकाम केलं. तर शनिवार हा अपशकुन नाही तर चांगला दिवस आहे. आपण सर्वांना त्या शनिवार कसा चांगल्या दृष्टिकोनातून आपण बघितलं पाहिजे. आणि आमचे बाबा महाराज मुंडे यांनी सुद्धा देवस्थानाचं नाव आपल्या बीड जिल्ह्यामध्ये चांगलं लौकिक केलेलं आहे. तर मला एकच बोलायचंय किंवा ते देवासाठी करतात त्यांच्या पाठीमागं आपण चाललं पाहिजे, जेणेकरून जे देवाचं नाव आपल्या बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये करायला लागले त्या त्या हिशोबात तुमच्या गावाचं नाव सुद्धा होत आहे. एवढंच बोलतो आणि बाबासाहेब महाराजांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.